दुभंगली धरणी फाटले हे आकाश, दुभंगली धरणी फाटले हे आकाश, नभांगणीचा तारा निखळला, लुप्त झाला प्रकाश. बाळासाहेबांच्या जाण्यानं एका झंझावाताचं पर्व संपलं. त्या युगंधराची यशोगाथा सादर करण्याचा अल्पसा प्रयत्न. एकोणीसशे सव्वीस सालात, एकोणीसशे सव्वीस सालात पुणे शहरात, पुणे शहरात बाळ तेजस्वी जन्म आलं, बाळ तेजस्वी जन्म आलं. पुढे ते हिंदू हृदय सम्राट झालं, हाजी जी, पुढे ते हिंदू हृदय सम्राट झालं, हाजी जी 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 जी. तेवीस जानेवारी एकोणीसशे सव्वीस रोजी जो सूर्य उगवला त्या सूर्याचं तेज काही वेगळंच होतं. त्याची ती सकाळची प्रहराची किरण जणू आसमंताला भगव्या लहरी प्रदान करीत होत्या. पुणे शहराच्या हवेत एक वेगळाच सुगंध लहरत होता. हर एक रस्ता, हर एक मोहल्ला आनंदून गेला होता. प्रबोधनकारांच्या घरी एक शिवभूषण जन्माला आला होता. गोजिऱ्या बाळाची ऐकू येता चाहुले, येता चाहुले, आनंदी आनंद झाला, अरे आनंदी आनंद झाला, घरी पडता पाऊले, दाजी रे जिर दाजी जी जी, अरे दाजी रे जिर दाजी जी जी. ठाकरे कुळात या बाळाचा जन्म झाला. समाजवादी विचारवंतांच्या घरात बाळ जन्माला आलं, घराला कुलवान मिळाला. पुढे तोच अनाथांचा नाथ झाला, मराठीची शान झाला, मराठीचा बाणा झाला, हिंदुत्वनिष्ठ नेता झाला, राजकीय परिवर्तनाचा शिल्पकार झाला आणि मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी ढाण्या वाघ झाला.
ऐकू आले बोबडे ते बोल, दुडू दुडू चाले ते चाल. ऐकू आले बोबडे ते बोल, दुडू दुडू चाले ते चाल. घेण्या शिक्षण दाखल झालं बाळ शाळेत जिरहाजी, बाळ शाळेत जिरहाजी जी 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 जी. प्रबोधनकारांचं वास्तव्य त्यावेळीस मुंबईला होतं. त्यामुळं या इवल्याशा बाळाला मुंबईच्या दादर येथील ओरिएंट शाळेत दाखल केलं. म्हणतात ना, जन्माला नशीब घेऊनच यावं लागतं, अगदी तसंच या बाळाचं झालं. कारण महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व पु ल देशपांडे या शाळेत शिक्षक होते. त्यांचे हे विचार, संस्कार आत्मसात करायला या इवल्याशा बाळाला मिळाले. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, अगदी तसंच या तेजस्वी बाळाचं होतं. आपल्या अंतरीच्या कलागुणांना कुणी झाकूही शकत नाही आणि येणाऱ्या वादळाला कुणी रोखूही शकत नाही. संयुक्त महाराष्ट्राची चालू होती चळवळ, चालू होती चळवळ. साहेबांच्या मनाला पडली, अहो साहेबांच्या मनाला पडली तिची ती भुरळ. दाजी र जी र दाजी जी जी, अहो दाजी र जी र दाजी जी जी. संयुक्त महाराष्ट्राची चळवळ त्यावेळेस चालू होती. मुंबईसह महाराष्ट्र राज्य घोषित व्हावं यासाठी प्रबोधनकार ठाकरे, आचार्य अत्रे यांच्यासारखे योद्धे लढा देत होते. त्यावेळेस Balasaheb मावळा या नावाने व्यंगचित्रांद्वारे सत्ताधाऱ्यांना घायाळ करीत होते. त्या काळी ते फ्री प्रेस जर्नलमध्ये व्यंगचित्रकार म्हणून काम करत होते. पंडित नेहरू, मोरारजी देसाई, सरदार पटेल आणि स का पाटील तसेच इंदिरा गांधी यांच्यावर त्यांनी अनेक मार्मिक व्यंगचित्रे रेखाटली आणि त्या काळी ती अतिशय गाजली देखील. जगविख्यात व्यंगचित्रकार म्हणून व्यंगचित्रांवर अधिराज्य गाजविल्यानंतर मार्मिक अंकाचा जन्म झाला आणि मार्मिकने क्रांती केली. क्रांती त्यानं बघा शिकेली, हा क्रांती त्यानं बघा शिकेली, घायाळ किती झाली, कितीतरी गारदच झाली, कितीतरी गारदच झाली. उदया shiv Sena आली रजी जी, उदया shiv Sena आली रजी जी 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 जी. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेनेची स्थापना झाली. जय भवानी जय शिवाजीचा नारा मुंबईच्या गल्ली बोळात दुमदुमू लागला. मराठी माणसाला त्यांचा कैवार घेणारा कैवारी मिळाला. त्यांच्या हक्कासाठी लढणारा लढवय्या योद्धा बाळासाहेबांच्या रूपानं मिळाला. गिरणी कामगारांच्या वेदनांना फुंकर घालणारा लोकनेता मिळाला. एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट साली शिवसेनेची स्थापना झाली.
आणि पक्षाचा पहिलाच दसरा मेळावा तीस ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्ट रोजी शिवतीर्थावर गाजला. शिवसेनेचा वाघ ह्याच ठिकाणी डरकाळी फोडून गुरगुरायला लागला. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, गर्व से कहो हम हिंदू है. आणि भगवं वादळ घोंगावू लागलं. झोपी गेलेला मराठी माणूस जागा तो केला, जागा तो केला. गर्जुन बोलियला दाजी ग जिर दाजी जी जी, अहो दाजी ग जिर दाजी जी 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 जी. पहिल्याच मेळाव्याची अफाट गर्दी पाहून विरोधकही थक्क झाले.